उल्हासनगर रेल्वे स्थानक परिसरामध्ये गुंडांची दहशत पाहायला मिळाली. दुकानदाराला चाकूचा धाक दाखवत तिघांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. गुंडांकडून दुकानातल्या सामानाची तोडफोड केली गेली, दमदाटी करण्यात आली.
क्या करेगा? क्या करेगा तू?
ही दृश्य बघतोय आपण.
क्या करेगा? अरे तू क्या करेगा?
अगदी किरकोळ कारणावरून वाद घातला गेला आणि या दुकानदाराला या तरुणांनी धमकावलं.
क्या करेगा?
थेट चाकूचा धाक दाखवला, चाकून वार करायचा प्रयत्न सुद्धा केला. दहशत माजवण्याचा हा प्रयत्न आहे.
क्या करेगा? अरे उधर क्या करेगा?
दुकानाची सुद्धा तोडफोड या तरुणांनी केली आहे. उल्हासनगर रेल्वे स्टेशन परिसरातला हा सगळा प्रकार आहे.
कैमरा
चाकूचा धाक दाखवला गेला, चाकून वार करायचा प्रयत्न झाला. या परिसरात गुंडांची ही दहशत पाहायला मिळाली.
सब समय येडागिरी.
काही किरकोळ वाद झाला होता, ज्याच्यातून थेट चाकू काढला या मुलांनी आणि दुकानदाराला या चाकून मारहाण करत त्याच्यावर वार करायचा प्रयत्न करत दहशत माजवायचा प्रयत्न केला.
क्या करेगा तू? क्या करेगा? तू क्या करेगा? क्या करेगा? क्या करेगा? अरे उधर क्या करेगा? क्या करेगा?
कैमरा कैमरा।